बोला असे जाळीतल्या म्हसोबाचं चांग भलं. आई कालूबाईच्या मांढरगडावरल्या मध्यभागी डोंगराच्या जाळीतल्या म्हसोबा देवाचं स्थान आहे. जो भक्तांच्या हाकेला धावणारा, एका शब्दावर धावून येणारा हा मांढरदेवी कालूबाईच्या गडावरचा जाळीतला म्हसोबा. म्हसोबाच्या नावानं चांग भलं. जाळीच्या म्हसोबाच्या नावानं चांग भलं. मांढरदेवी कालूबाईच्या गडावरील म्हसोबाच्या नावानं चांग भलं. आई कालूबाईच्या गडावर मध्यस्थानी असलेले जाळीतल्या म्हसोबाचं चांग भलं. मांढरदेवीच्या नावानं चांग भलं. सूर्याच्या राजूपाटाच्या नावानं चांग भलं. रक्षक मागे गुजरबाच्या नावानं चांग भलं. जाळीतल्या म्हसोबाचं चांग भलं, चांग भलं. जाळीतल्या म्हसोबाच्या नावानं चांग भलं. आईच्या गडावर डोंगराच्या मध्यभागी खोल दरीमध्ये म्हसोबा देवाचे देवस्थान. जाळीतल्या म्हसोबाच्या नावानं चांग भलं. मांढरदेवी गडावरच्या म्हसोबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. म्हसोबाच्या नावानं चांग भलं. खोल दरीत बसलेल्या म्हसोबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग.